नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आज आपण घेणार आहोत भाग 43वा, बिरह के अंग. दोहे घेणार आहोत 36 ते 38. विरहामध्ये रात्रंदिवस जळत राहणाऱ्या विरहिणीला आपल्या प्रियतमाशिवाय जगणंच नकोसं वाटतं. पण तरीही विरहात जर ती जिवंत असेल तर ते खरं प्रेम म्हणता येईल का? त्यावर कबीर सांगतायत. पण प्रथम आपण दोहा ऐकूयात 36वा.
बिरहणी थी तू क्यों रही, जली न पिव के नाली. रहु रहु मुगध गले हडी, प्रेम न लाजू मारी. बिरहणी थी तू क्यों रही, जली न पिव के नाली. रहु रहु मुगध गले हडी, प्रेम न लाजू मारी.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. नाली, नाली म्हणजे जवळ, लाजू लज्जित कर, मुगध म्हणजे मुग्धा, अजाण मुग्धा नायिकेत लज्जाधिक्य अधिक असतं. गले हडी म्हणजे उशीर करणारी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जर तू खरोखरच विरहिणी होतीस तर तू जिवंत तरी का राहिलीस? तू प्रियतमासह विरहाग्नीत जळून का गेली नाहीस? लज्जेमुळे तू प्रियतमाशी एकरूप होऊ शकली नाहीस. प्रियाच्या मिलनात असफलता प्राप्त करणाऱ्या हे मुग्धे, थांब थांब जरा, तू प्रेमाला लज्जित करू नकोस. कबीरांना म्हणायचं आहे की विरह जर खरोखरच तीव्र असता तर विरहिणी प्रियाशिवाय जिवंतच राहिली नसती. ती आपल्या प्रियतमाच्या विरहात जळून केव्हाच भस्म झाली असती. ज्या अर्थी ती जिवंत आहे त्या अर्थी ते प्रेम तरी खोटंच असावं. ती मग उगीचच आपल्या प्रियावर प्रेम आहे असं म्हणून प्रेमालाच कलंकित करते असंच म्हणावं लागेल. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
असून विरहिणी जिवंत असता, कसे म्हणू मी प्रेमा. हे मुग्धे तू नको सांगू मज, लज्जत करीना प्रेमा. असून विरहिणी जिवंत असता, कसे म्हणू मी प्रेमा. हे मुग्धे तू नको सांगू मज, लज्जित करीना प्रेमा.
विरहामध्ये सतत जळत राहणाऱ्या विरहिणीला कबीर धुमसत जळणाऱ्या लाकडाची उपमा देतात. ऐकूयात दोहा 37वा.
हो बिरहा की लाकडी समझी समझी धूधाऊ, छूटी पडो या विरहते जे सारी ही जल जाऊं. हो बिरहा की लाकडी समझी समझी धूधाऊ, छूटी पडो या विरहते जे सारे ही जल जाऊं.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. समजी समजी म्हणजे पेटत्या. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हळूहळू धुमसत जळणाऱ्या जे ओल्या लाकडाप्रमाणे माझ्या विरही मनाची अवस्था झालेली आहे. एकतर प्रियतमाने दर्शन तरी द्यावं म्हणजे या विरहातून मुक्त तरी होता येईल, किंवा या विरहात जळून भस्मसात तरी व्हावं. ओलं लाकूड धुमसत धुमसत पेटत राहतं, एकदम जळून काही खाक होत नाही ते. तसंच विरहिणी आपल्या प्रियतमाच्या मिलनाशिवाय आतल्या आत आतल्या आत जळत राहते. दिवसेंदिवस हा विरह सहनशक्तीच्या पलीकडे झालेला आहे आणि म्हणूनच कबीर रामाला प्रार्थना करतात की एकदम जळून जाईन तर या नित्याच्या विरहातून सुटका तरी होईल. आता आपण मराठी साखी ऐकूयात.
मी तर ओले लाकूड जे का धुमसत धुमसत जळते, जळून जाता एकदाच तर विरहातून सुटले असते. मी तर ओले लाकूड जे का धुमसत धुमसत जळते, जळून जाता एकदाच तर विरहातून सुटले असते.
याच विरह व्यथेचं वर्णन करताना कबीर 38व्या दोह्यात काय म्हणतात ते ऐकूया.
कबीर तन मन योजल्या बिरह अगनि लागी, मृतक पीडन जाणई जाणई गियहु आगे. कबीर तन मन योजल्या बिरह अगनि लागी, मृतक पीडन जाणई जाणई गियहु आगे.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. जाणई, जाणई म्हणजे जाणेल किंवा कळेल. दोह्याचा अर्थ ऐकूयात. विरहाची आग लागल्यामुळे हे तन आणि मन असं काही जळून गेलेलं आहे की त्याला सीमाच नाही राहिली. विरहाची व्यथा मेलेल्या मनुष्याला काय कळणार हो? विरहाग्नीच त्याच्या तापाची तीव्रता जाणेल. आपण विरहाग्नीत कसे तडफडत आहोत, कसे पोळून निघत आहोत, हे सामान्य जनांना कसं काय कळून यावं? जावे त्याच्या वंशा अशी मराठीमध्ये एक म्हण आहे आणि ती परिस्थिती अंगावर ओढवली तरच तिची तीव्रता कळू शकते. एखादा मनुष्य ज्यावेळी म्हणतो ना की मी जर तिथे असतो तर असं केलं असतं, तसं केलं असतं, या वचनात काहीही अर्थ नसतो. कारण तशी परिस्थिती त्याच्यावर ओढवलेलीच नसताना त्या परिस्थितीची तीव्रता त्याला कशी कळणार? कबीर मृत माणसाचा दाखला इथे देतात. मृत माणसामध्ये चेतनाच नसते, त्यामुळे त्याला कोणतं सुख किंवा दुःख जाणवतच नाही. तसंच सामान्य जन हे मृत मनुष्याप्रमाणेच आहेत. मृत मनुष्यात जशी चेतनाच नसते त्याचप्रमाणे त्यांच्यात रामाच्या विरहाची व्यथाच नाही, तर ते विरहिणीची अवस्था कशी होते ते कसं काय जाणू शकणार? आता आपण मराठी साखी ऐकूयात. त्याबरोबरच आपला आजचा भाग आपण इथेच संपवूयात.
तन मन विरही जळून जाई, अग्नि भडकता साच. मृतक पीडा कशी जाणे तो, जाणेल एक अग्नीच. तन मन विरही जळून जाई, अग्नि भडकता साच. मृतक पीडा कशी जाणे तो, जाणेल एक अग्नीच.